नमस्कार, मी लक्ष्मण, आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा परिषद गट म्हणजे सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट आहे आणि या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातील शिवसेनाची जी उमेदवारी आहे ती खरी अर्थानं या शिवसेना मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी साई समता लॉन्समध्ये आदरणीय तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहेत. आदरणीय आमदार शरददादा माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, या ठिकाणी आपण सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातल्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला, काय रिस्पॉन्स वाटतो, काय सांगा?
या पुणे जिल्ह्याच्या उत्तर विभागामध्ये शिवसेना ही एक मोठी ताकद आहे. पारंपरिक पद्धतीने आदरणीय राष्ट्रवादी पक्ष आणि सन्माननीय शिवसेना पक्ष या दोन्ही महत्वाच्या पक्षामध्ये मागच्या पन्नास वर्षामध्ये लढत झालेली आहे. त्यामुळे लढत होणाऱ्या या संपूर्ण पारंपरिक लढतीच्या पक्षांमध्ये आम्ही सर्व मतदारसंघामध्ये चाचपणी चालू झालेली आहे. आज पहिलाच मतदारसंघ तो रामदास शेठ चव्हाण आणि आमचे आदरणीय मधुकरजी काशी साहेब, सर्वश्रेय असलेले साबीरभाई शेख या मीना खोऱ्याच्या पुरुष ह्या महापुरुषांच्या दैदित्यमान कर्तृत्वामुळे हा मीना खोऱ्यामध्ये शिवसेनेला नेहमी उजवी मिळालेली आहे. त्यामुळे या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या दरम्यान आता मेळाव्याच्या अनुषंगाने आमची काय तयारी आहे, तर त्या तयारीमध्ये ह्या मतदारसंघातून जिल्हा परिषदला संतोषजी चव्हाण हे नेतृत्व आता पुढे आलेलं आहे. खाली मीना खोऱ्यामध्ये बाबुरावजी पाटे हे नेतृत्व पुढे आलेलं आहे. तर आमची आता चाचपणी चालू झालेली आहे. आज पहिल्यांदा मला सांगावंसं वाटतं की नगरपंचायतला, या संपूर्ण नगरपालिका पंचायतला जुन्नर शहराच्या आमच्याबरोबर भाजपने आता युती केलेली आहे. भविष्यामध्ये कुणाची काय ताकद आहे हे लक्षामध्ये येईल आणि तसे तसे पद्धतीचे निर्णय पुढे भविष्यामध्ये होतील. पण मात्र आजच्या मित्रात तरी धनुष्यबाण हा प्रबळ ह्या मतदारसंघामध्ये दिसतोय आणि त्या अनुषंगाने आम्ही दमदार पावलं टाकलेली आहे. घडामोडी ह्या नंतर घडत असतात, परंतु वातावरणामध्ये आम्ही कुठे आहोत याचा अंदाज घेण्यासाठी जिल्हा प्रमुख देवीदास दरेकर यांनी या मतदारसंघाकडे सन्माननीय बाबुराव पाटे तालुका प्रमुख आणि समन्वयक प्रसन्नजी डोके, विश्वासरावजी आंबले आणि प्रदीपजी देवकर यांना ही जबाबदारी दिलेली आहे. आणि महिला प्रमुख म्हणून सर्वश्री संगीताई वाघ यांनी हे मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि मला एवढंच सांगायचं की मीना खोऱ्यामध्ये आज मात्र आम्ही जे आम्ही जो फळीफोड केलेली, सुरुवात केलेली आहे खंडेरायाच्या आशीर्वादाने, सुरुवात मात्र चांगली झालेली आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये मात्र तालुका ढवळून निघेल आणि शिवसेना मात्र आगेकूच करेल असं मला वाटतं.
खरं तर तालुक्यात शरददादा म्हणलं की खूप सान चाणाक्ष राजकारणी म्हणून तुमच्याकडं पाहिलं जातं. जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी महायुती केलेली आहे भाजपा आणि शिवसेनेने. त्याच पद्धतीची जी युती आहे ती आपल्याला सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये पाहायला भेटेल का, काय सांगा?
बघा, मी आपल्याला सांगितलंय की शिवसेना हे दमदार पाऊल आहे. जसे शिवसेनेचे मेळावे आठ जिल्हा परिषद गटामध्ये आम्हाला पाहायला मिळतील तसे तसे निर्णय होतील. निर्णय काय होतील त्या सांगणं कठीण आहे, परंतु एक मात्र आहे, शिवसेना मात्र दमदार आहे, एवढंच मी आपल्याला.
खरं तर विधानसभेच्या वेळेस काही जे पोल बोलले जात होते किंवा अंदाज वर्तवले जात होते ते काही और होते, म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूनं त्या ठिकाणी अंदाज वर्तवले जात होते. परंतु ज्या वेळेस विधानसभेचा निकाल लागला आणि हे सगळे अंदाज फोल ठरले, अशीच परिस्थिती या सावरगाव कुसूर गटामध्ये आपल्याला पाहायला भेटेल का? कारण की ऑलरेडी आधी ज्यांनी या ठिकाणी या गटाचं नेतृत्व केले ते सुद्धा मातब्बर आहेत, म्हणजे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आशाताई बुचके असतील आणि गुलाबशेठ पारखे असतील, यांना संतोषदादा टक्कर देतील का आणि कोणत्या गोष्टी संतोषदादांसाठी उजव्या ठरतील?
मातब्बर हे कधी नेते नसतात, मातब्बर ही जनता असते. जनता जो निर्णय करेल, बघा विधानसभेला मातब्बर जनता होती आमची, म्हणून शरद सोनवणे आमदार झाले. मातब्बर ज्या वेळेला ठरवतात ती जनता जनार्दन असते, तो मतदार राजा असतो. ते जे निर्णय करतील त्यावेळेला खरेल खऱ्या अर्थाने कळेल की ते कुठला माणूस निवडून जाईल. शेवटी नेते हे नेते असतात, नेते हे काम करत असतात, पण सर्वसामान्य जनता ही मातब्बर असते. एकदा ह्या जनतेने निर्णय केला तर इथे कुठलाही निर्णय होऊ शकतो. त्यामुळे माझं सुद्धा भविष्याकडे लक्ष आहे आणि आपण काम करणं हे आपलं काम आहे. भविष्यामध्ये निर्णय काय होईल याच्याकडे समन्वयाची चर्चा झाली तर लक्षात येईल की काय होणार आहे. परंतु आज मात्र शिवसेना मातब्बर आहे. माझा शिवसैनिक आता जागा झालेला आहे आणि आता शिवसेना जेव्हा जागा झाला, तो जेव्हा पेटला का तो हटणार नाही आणि ज्या शंभर ठिकाणी यशाच्या ठिकाणी आमची वाटचाल चालू झालेली आहे असं मला सांगायचं वाटतं.
दादा, एक शेवटचा फक्त प्रश्न विचारतो. वरचा जिल्हा परिषदेचा चेहरा अर्थातच उमेदवार आपण क्लिअर केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे. आता खालचे पंचायत समिती गणाचे जे दोन उमेदवार आहेत ते डिक्लेअर करणं बाकी आहे. शिवसेनेचा चेहरा असेल की दुसरा कोणता असेल? कारण की आजच्या या शिवसेना मेळाव्यामध्ये व्यासपीठावरती या पंचायत समिती गणासाठी इच्छुक असलेले अनेक चेहरे मंचावरती पाहायला भेटले.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे चेहरे शिवसेना शंभर टक्के पुढे घेऊन जाणार आहे. आणि मी आपल्याला सांगितलं की वाटाघाटीसाठी सगळ्यांचे दरवाजे उघडे आहेत, पण मात्र शिवसेना मातब्बर होती, मातब्बर राहील. आणि आमचे सगळे चेहरे जे गुलदस्त्यामध्ये आहेत ते ज्या वेळेला निवडणुकीचा रणशिंगा फुगला जाईल त्यावेळेला ते, कारण काय होतं हल्ली माणसांची पळवापळवी चालू झालेली आहे. मी नगर मी जुन्नर नगर पंचायतला पाहिलं की पळवापळवी, आज जो आपण म्हणतो तो दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या चर्चा करायला जातो, त्यामुळे अतिशय सावध पाऊल उचलत जाईल. परंतु जुन्नर तालुक्यातली शिवसेना ही दमदार काम करेल एवढंच मी आपल्याला सांगतो.
खरं तर हे होते आमदार शरददादा सोनवणे की ज्यांनी या ठिकाणी एक विश्वास व्यक्त केलाय की जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना जो पक्ष आहे तो दमदार कामगिरी करेल आणि दिलेले जे सर्व उमेदवार आहेत ते जिंकून आणण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल पोखरकर सह मी लक्ष्मण दातखिळे, L D T V Marathi, Savargaon.